ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. केंद्र शासनाच्या माध्यमातून मोटर वाहन कायदा पारित करण्यात आला. यानुसार अपघातास जबाबदार ट्रक चालकास दहा वर्षांच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. सोबतच दंड देखील आकारला जाणार आहे. या कायद्याला विरोध म्हणून आजपासून महाराष्ट्रासह देशभरातील सर्व ट्रक चालक संपावर गेले आहेत. आजपासून तीन दिवसांचा संप पुकारण्यात आला आहे. त्याचाच परिणाम म्हणून ट्रक चालक रस्त्यावर उतरले आहेत. त्यांनी रस्ता रोको केला आहे. नवी मुंबईतील उलवे बेलापूर महामार्ग रोखण्याचा प्रयत्न केला. यावेळी एन आर I पोलिसांनी शेकडो ट्रक चालकांना ताब्यात घेतले असल्याचे समोर आले आहे. तर काही ट्रक चालकांना पनवेल सायन महामार्ग रोखला असून प्रचंड मोठी वाहतूक कोंडी झाली होती. पोलीस त्यांचीही धरपकड करत आहेत. ट्रक चालक नवीन कायद्याला विरोध म्हणून चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. रस्ते अपघातात अपघातग्रस्तास मदत न केल्यास दहा वर्षांची शिक्षा या नव्या कायद्याविरोधात ट्रक चालक व मालक आज रस्त्यावर उतरले होते. त्यांनी कळंबोली सर्कल परिसरातील मार्ग ठप्प केला होता. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. कळंबोली सर्कल येथे ट्रक चालक व मालकांनी रस्ता रोको करत आंदोलन छेडले. यावेळी रस्त्यावरून जाणारी अवजड वाहने थांबवण्यात आली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी संतप्त ट्रक चालक व मालकांनी केंद्र सरकारच्या नवीन कायद्याविरोधात घोषणा दिल्या.